विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई शहरामध्ये योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावरती मराठवाड्यातला पहिला भव्य अश्वरिंगण सोहळा आज रंगला. संत श्रेष्ठ नरसी नामदेव आणि गंगाखेड इथल्या संत जनाबाई यांचं नातं गुरु शिष्यांचं, त्यांच्या पालख्यांच्या एकत्रीकरणातून इथं अश्वरिंगण झालं.
माऊली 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 माऊली
भगव्या पताका हाती घेतलेल्या वारकऱ्यांनी गोल रिंगण केलं आणि बघता बघता या रिंगणामध्ये अश्व फिरवण्यास सुरुवात झाली. हरिनामाच्या आणि विठ्ठलनामाच्या जयघोषामध्ये अश्वानंही रिंगणामध्ये फिरण्याचा वेग घेतला. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा अश्वरिंगण सोहळा बघायला भाविकांनी गर्दी केली होती. त्यानंतर याच रिंगणामध्ये वारकरी पाऊल, फुगड्या, कुस्त्या, हुतुतू असे खेळ खेळत टाळ आणि अभंगाच्या तालामध्ये वारकरी या खेळामध्ये दंग झाले. वाखरी आणि पंढरपूरला जो सोहळा होतो अगदी तसाच सोहळा या ठिकाणी अनुभवता आल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली.